द्या. तुम्ही मिळून सांगा. आता काय,
या.
आता जोडीनं सांगा. वा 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 वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या आपल्या लाडक्या जोडीसाठी. मी त्यांना पुन्हा एकदा माईक घेण्याची विनंती करतो. सर घ्या माईकला. आम्ही ऑलरेडी सॅनिटायझर मारलेलं होतं, आम्हाला माहिती आहे, त्याच्याशिवाय तुम्ही घेतलाच नसतात तो.
मगाशीच बघितलं.
वा वा वा, पण छान आहे. पण हे सगळेजण जे ठरवतायत ते इतकं उत्तम ठरवतायत, अगदी सॅनिटाईज करून तुमच्यापर्यंत पोहोचवतात, त्यामुळे काही काळजी करू नका तुम्ही. बरं सर, पहिला प्रश्न हाच आहे तुम्हाला की तुमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त खर्च कसला असतो, परफ्यूमचा का सॅनिटायझरचा?
अं, स्वच्छतेचा, सॅनिटायझर.
सॅनिटायझरचा. तर पहिला प्रश्न तर सर, मला पहिल्यांदा तर हे सांगायला अतिशय आनंद होतोय की पुन्हा एकदा तुम्ही दोघेही जण खरं तर झी मराठीवरती येत आहात, तुम्ही सहा वर्षांनंतर येत आहात पुन्हा. यापूर्वी सुद्धा तुम्ही अतिशय ग्रँड अशी मालिका केली होती, तुमची एंट्रीज ग्रँड असते, म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट ग्रँड करता. तुला पाहते रे त्याची प्रेस कॉन्फरन्स जी होती ती प्रायव्हेट चार्टर्ड केलं होतं आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही बोलावलं होतं आणि त्यांच्याबरोबर ती पत्रकार परिषद केली होती. साखरपुडा होता त्यावेळेला चॉपर बुक केला होता, बरोबर आहे की नाही? बस बाय बस नावाचा कार्यक्रम केला त्यावेळेला ईव्ही इलेक्ट्रिक बस बुक केली तुम्ही आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही घेऊन गेलात आणि तिकडे गेल्यानंतर मग त्याच्यामध्ये पत्रकार परिषद झाली. आज ताज हॉटेल, वा वा वा. तर अशा सगळ्या ग्रँड ग्रँड गोष्टी तुम्ही करत असता. या मालिकेसाठी सुद्धा तुम्ही या ऐतिहासिक वास्तूची निवड केली, बरोबर आहे की नाही? मी सुद्धा पहिल्यांदाच इथे प्रेस कॉन्फरन्स करतोय. तर मला सांगा, या मालिकेमध्ये आणखीन काय ग्रँड गोष्टी असणार आहेत?
ही मालिकाच ग्रँड आहे. मला असं वाटतं की ज्या चॅनलवरती ही मालिका येते ते चॅनलही ग्रँड आहे.
वा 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 वा
त्यामुळे झी मराठी ग्रँड असल्यामुळे त्यांनी आम्हाला त्यांच्या मालिकेमधनं ग्रँड बनवलं आहे आणि ग्रँड प्रेक्षकही निर्माण केलेत. त्यामुळे अशी सगळी ग्रँड लोकांची गोष्ट ग्रँड लोकांसमोर आणण्यासाठी आम्ही सगळे ग्रँडली उत्सुक आहोत.
वा.
ह्याच्यात माझ्या सासूबरोबरचं नातं कसं असेल मला माहितीच नाहीये, कारण मुळात माझं लग्न होणार आहे का हेच मला माहिती नाहीये.
अरे बापरे.
पण लग्न लावण्याचं म्हणशील तर हो, आम्ही दोघं आता आमचे इतके सुसंवाद का होत आहेत आणि आम्ही एकमेकांना का टॉलरेट करतोय ना, त्याला एक कारण आहे.
हम्म.
कारण मला माझ्या भावाचं लग्न लावायचंय.
वा, म्हणजे याच्यातनं सासूचं लग्न लागणार आहे की नाही माहिती नाही, परंतु भावाचं लग्न मात्र नक्कीच लागणार आहे.
हो, म्हणजे कुठल्याही प्रोजेक्टमध्ये एक लग्न लावायचं ठरवलेलं आहे.
वा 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 वा. सर, तुम्हाला चॅलेंजेस घ्यायला खूप आवडतात, बरोबर आहे की नाही? तुम्ही चॅलेंजिंग भूमिका करत असता नेहमी आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पाहत असतो, पण या मालिकेत काय चॅलेंजिंग गोष्ट तुम्ही करणार आहात तर काय आम्हाला?
ही आता या फोटोमध्ये दिसते, ही चॅलेंजिंग गोष्ट आहे की हा पदार्थ मला आवडत असून सुद्धा तो माझ्या हातात येत नाहीये, ही चॅलेंजिंग गोष्ट आहे.
हा वा हा हे चॅलेंज आहे ना सर तुम्हाला?
हे चॅलेंज आहे.
का सर, का तुम्हाला एवढा त्रास दिला असेल? पण तुम्हाला असं वाटतं झी मराठी तुम्हाला त्रास देईल आणि तुम्हाला आनंदीचं असं म्हणणे की त्या दिवशी इतके दिले, आता वर्षभर ती खाणार नाहीये.
मला हा
किती खाल्ले त्या दिवशी
आठ.
सर? तुम्ही मोजत होतात की काय?
कारण अरे मी खाणारा प्रत्येक गुलाबजाम असं त्याच्या मनातून चावून माझ्या तोंडात येत होता.
वा वा वा. बर, तू सुद्धा अनेक मालिकांमधनं खूप चॅलेंजिंग भूमिका केलेली आहेस. मला सांग, या मालिकेमध्ये याच्यापूर्वी सुद्धा तुम्ही एका सिनेमातनं काम केलेले आहे, पण छोट्या पडद्यावरती मात्र पहिल्यांदा काम करतात. काय वाटतंय या मालिकेमध्ये सरांबरोबर काम करत असताना काही एखादं चॅलेंज येतो आहे असं वाटतंय का?
चॅलेंजेस तर मला वाटतं सोपी कठीण कुठलीही भूमिका कुठलाही कलाकार असल्या असतोच, पण सगळ्यात पहिले तर माझ्यासाठी ह्या प्रोजेक्टमधली सगळ्यात छान गोष्ट अशी आहे की सुबोधदादाची मी खूप फॅन राहिले आहे आणि काही माणसं अशी मग डिरेक्टर्स असो किंवा ॲक्टर्स असो, तुम्ही मॅनिफेस्ट केलेली असतात करिअरच्या सुरुवातीपासून आणि खूप ॲक्टर्सबरोबर काम करायची संधी मिळाली, बट समहाऊ सुबोधदादाबरोबर मला काम नव्हतं करता आलं. एक सिनेमा आता तू जो उल्लेख केलास त्या सिनेमाच्या आधी, सो तो सिनेमा केल्यानंतरच मला एवढी मजा आली होती आणि हे कदाचित माझं मॅनिफेस्टेशन असेल की मला <laughs> या सिरियलमध्ये पुन्हा एकदा त्याच्याबरोबर काम करायला मिळतंय.
वा वा वा
आणि भूमिका म्हणशील तर चॅलेंज तर डेफिनेटली आहे, कारण जिथे लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतात आणि तुमची आतुरतेने वाट बघतात ना, तेव्हा ते डिसअपॉइंट नाही झाले पाहिजे. हे I think सगळ्यात मोठं चॅलेंज असतं प्रत्येक वेळी. आणि ॲज I always say, काहीतरी अचीव करणं सोपं आहे, पण ते सस्टेन करून ठेवणं ही मोठी गोष्ट आहे आणि हे चॅलेंज I think television करताना प्रत्येक वेळी माझ्यासाठी असतं.
वा वा वा. पण मी सांगू का, सिनेमा केला होता तो सिनेमा तुमचा एक तीस एक दिवसात पस्तीस दिवसात त्याचं शूटिंग संपलं असेल, चाळीस दिवसात. आता मात्र तुम्ही वर्षानुवर्ष ही मालिका करत राहा आणि एकत्र काम करत राहा, याच तुम्हाला शुभेच्छा. आणि
Thank you thank you. आणि झी मराठी बरोबर ते नातं आहेच, वर्षानुवर्षांचंच आहे, म्हणजे it's like coming back to home झालंय.
हो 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 वा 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 वा, खरंच आहे. बरं काय होतं ना, म्हणजे मी खरं सांगू का की काही लोक ना काही भूमिका या स्पेशल नंतर काही ना काहीतरी कमाल करून जातेसच जातेस.
I think सामान्य भूमिकेमध्ये सामान्य राहणं हीच कमाल असावी.
वा वा वा,
तो साधेपणा ऑलवेज वर्क होतो आणि गर्ल नेक्स्ट डोअर किंवा पटकन कोणाला तरी वाटून जाणं की अरे ही आपल्या घरातली मुलगी वाटते, आपली बहीण वाटते, आपल्या घरातली सून वाटते.
बरोबर, करेक्ट आहे. पण ती सामान्य भूमिका ही असामान्य करण्याचं कर्तृत्व जे आहे ते तुझ्याकडे आहे, बरोबर आहे की नाही? वा वा. तर ही सुद्धा सामान्य मुलीची भूमिका आहे, त्याच्यातही तू आम्हाला काहीतरी असामान्य करून दाखवणार आहेस, बरोबर आहे की नाही? आणि त्यातून मध्येच तुमचंही काहीतरी लग्न होत आहे असं, अशा काही गोष्टी आम्हाला या प्रोमोमधनं म्हणजे अगदी अंधुक अंधुकशा कळलेल्या आहेत, बरोबर की नाही? याच्यावर अजून थोडासा प्रकाश टाकाल का आपण?
आतापर्यंत केलेल्या भूमिकांमधली ही खूप